बोरिवलीमध्ये एक गोळीबाराची घटना घडली आणि त्याच्यामध्ये घोसाळकर नावाचे माजी नगरसेवक त्यांचं निधन झालं. जो मारणारा होता त्याने देखील आत्महत्या केली. ही घटना खरोखरच दुर्दैवी आहे. या घटनेचं कोणी समर्थन करणार नाही आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत यासाठी नक्की शासन पुढाकार घेईल, शासन त्यांच्यावर कारवाई करेल, याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारणच नाही. तर सामना पेपरमधनं तर त्याला असंच म्हटलेलं आहे की कफ परेड ते शिर्डी 115 दिवसांचा मदत यज्ञ, आणि त्या अनेक बॅनरवर असं लिहिलेलं आहे की उबाठाचे पक्षप्रमुख जे आहेत आणि उबाठाचे युवा नेते जे आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतोय आणि यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतानाच मला शिवसेना मोठी करायची आहे, म्हणजे उबाठा शिवसेना मोठी करायची आहे, अशा अनेक बॅनरमध्ये त्याचा उल्लेख झालेला आहे. मला असं वाटतं की या गोळीबाराचं कोणी समर्थन केलं असतं, गोळीबाराला कोणी पाठिंबा दिला असता तर आम्ही समजू शकतो की याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे. मी जबाबदारीनं सांगतो, कालचं हे गँगवॉर जे आहे हे उबाठा गटातलंच आहे. कारण एकामेकाच्या कॉम्पिटिशनमध्ये, म्हणजे मी नगरसेवक होणार आहे की तू नगरसेवक होणार आहे, ह्याच्यातनं हे झालेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, हे दुर्दैवी आहे, असं होऊ नये. कायमच सकाळी आरोप प्रत्यारोप करणारे जे आहेत त्यांनी एक फोटो ट्विट केला आणि त्याच्यामध्ये मॉरिस हा माणूस शिंदे साहेबांना नमस्कार करतोय असा फोटो ट्विट करून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा काल काही लोकांनी सुरू केला. मी पत्रकार परिषद सुरू करायच्या अगोदरच काही कात्रणं आपल्याकडे दिलेली आहे. मॉरिस नावाचा जो कोण माणूस होता, व्यक्ती होती, त्याचं उदात्तीकरण करण्याचं काम हे कोण करत होतं हे सगळं त्या कात्रणांमध्ये दिलेलं आहे. लाईव्ह झालं ते फेसबुक लाईव्ह होण्याच्या अगोदर आता मला असं वाटतं की दोघंही हयात नाहीत, त्यांच्या मागं खरं ही चर्चा करणं देखील योग्य नाही, परंतु त्यांच्या मागं एकनाथ शिंदे साहेबांना बदनाम करण्यासाठी जी चर्चा केली जाते म्हणून नाईलाजानं ही पत्रकार परिषद घ्यावी लागली. आणि मला याच्यातनं विचारायचं आहे की जे कॉम्प्रोमाइज झालं हे शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये झालं होतं का? तर ते नाही. तो आमचा कार्यकर्ता होता का? तर नाही. उबाठामध्ये एकत्र भविष्यामध्ये महिलांसाठी साड्या वाटप असेल, सामाजिक काम असेल, हे आता आपण एकत्र करायचं आणि उबाठा शिवसेना वाढवायची, अशा पद्धतीचं फेसबुक लाईव्ह तुम्ही देखील बघितलंय आणि अख्ख्या जगानं बघितलंय. मग याच्यामध्ये बाकीच्यांचा प्रश्न आला कुठे? आणि म्हणून मला विनंती करायची आहे आणि जे तपास करतायत त्यांना देखील विनंती करायची आहे की ही मीटिंग का ठरली, कशी ठरली, कुणी ठरवली आणि ती कशासाठी झाली याची देखील चौकशी झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये कुठंही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा संबंध येत नाही, कुणी संबंध लावण्याचा प्रयत्न करू नये. ज्यांचे संबंध होते त्यांनी मात्र खुलासा करणं गरजेचं आहे.